अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय खूप खास होणार आहे आणि त्यासाठीच आजचा व्हिडिओ होणार आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून मी समोर आलेली नाही कॅमेऱ्याच्या समोर, कारण तसं कारण देखील आहे आणि नक्कीच तुम्हाला एक दिवस सांगेल. तर आपला खूप महत्वाचा असा विषय होणार आहे आणि आपला सप्ताह कालावधी आता येणार आहे, म्हणून तुम्हाला महत्वपूर्ण माहिती देण्यासाठीच मी कॅमेऱ्याच्या समोर आली. तर आपला सप्ताह जो आहे, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असल्या कारणाने आपला सप्ताह कालावधी येणार आहे. तो 20 तारखेपासून 20 एप्रिल ते 26 एप्रिल हा जो कालावधी आहे हा सप्ताह कालावधी येणार आहे. 20 एप्रिल 2025 तर 26 एप्रिल 2025 हे 7 दिवस आपल्या आयुष्यातील खूप सुंदर असे दिवस राहणार आहे, कारण त्या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण ही सेवा करायची महाराजांची. आणि त्यासाठी तुम्हाला सांगेल गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कुठले नियम असतात किंवा कोणत्या पद्धतीने आपण जगायचं असतं त्या 7 दिवसासाठी, ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर व्हिडिओ चालू करायच्या आधी किंवा माहिती सांगण्याच्या आधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, बघा आपण स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत किंवा त्यांच्या सेवेत बसत आहोत, दत्त महाराजांच्या सेवेत बसत असतो, बरोबर. तर सगळ्यात आधी नियम जो असतो हा शब्द ऐकून बरेच लोक घाबरत असतात की बाबा गुरुचरित्र ग्रंथाला खूप नियम असतात, खूप अटी असतात आणि मला नाही करायचं. तर सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगेल की हात जोडून विनंती करेल, तुम्ही एक वेळा आयुष्य दिलंय देवाने, महाराजांनी आपल्याला सेवेत बसवलेलं आहे, तर गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करून बघा. आणि तुम्ही एकदा का गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्ही वारंवार कराल, हे मी स्वतः तुम्हाला शब्दात सांगते, कारण खूप असा दिव्य असा ग्रंथ आहे आणि त्याचा अनुभव घेऊन बघा स्वतः. महाराज स्वतः आपल्याला दत्त महाराज भेटायला येत असतात, आपल्याला नक्की भेट देतात, पण त्यासाठी आपल्याला देखील त्यांचे सेवेकरी होण्यासाठी ते 7 दिवस त्यांच्यासाठी व्यतीत करायचे असतात. म्हणून कुणीही या गोष्टींना नियम जो हा शब्द बोलतो ते अवघड जातात, मात्र बघा या शब्दाचं आपण जर त्याचं रूपांतर आपण आपल्या गुरूंसाठी हे 7 दिवस व्यतीत करत असू असा जर शब्द आपण वापरला तर नक्कीच आपल्याला सोपं जात असतं आणि अगदी आनंदाने हे 7 दिवस आपले कुठे निघून जातात ते देखील आपल्याला कळत नाही. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण ह्या 7 दिवसांच्या सप्ताह कालावधीमध्ये करायचं असेल तर आपले बरेचसे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तसंच तुम्हाला सांगेल, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच टाका, त्या प्रश्नांचे उत्तरांचं मार्गदर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपले जे रूल असतात किंवा आपण हे गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला या कालावधीमध्ये काय काय किंवा कसं जीवन जगायचं आहे आपल्या गुरूंसाठी सगळ्यात आधी सांगेल. तर हे पारायण कुणी करावं, तर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सगळेच करू शकतात.
महिला असो, पुरुष असो, मुलगा मुलगी, म्हातारा म्हातारी, विधवा, सगळे कुणीही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल की गुरुचरित्राचं पारायण जे असतं तो कोणता ग्रंथ असावा हे लक्षात घ्या. कारण ग्रंथ हा dindori pranit जो ग्रंथ असतो, तुम्हाला साईडला मी फोटो टाकणार आहे, तर या ग्रंथाचंच पारायण महिलांनी करावं. सगळ्यात आधी लक्षात घ्या, गुरुचरित्राचं पारायण हे सगळेच करू शकतात, मात्र dindori pranit जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण सगळे करू शकतात. मोठा जो संपूर्ण गुरुचरित्र आहे त्याचं पारायण फक्त पुरुष जे असतात ते करतात, ते महिलांनी करायचं नाही. हा एक मोठा म्हणजे गोष्ट आहे आणि मोठी जी अट आहे ती लक्षात घ्या. तर म्हणून आपल्याला ते करायचं नाही. dindori pranit जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे सगळ्यांनी. पुरुष असतील त्यांनी संपूर्ण गुरुचरित्र करू शकतात. आता पहिलं मी तुम्हाला सांगेल, पहिलं जे असतं आपल्याला जर गुरुचरित्राचं पारायण 20 तारखेला सुरुवात करायची आहे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर पहिल्या दिवशी म्हणजेच 19 तारखेला आदल्या दिवशी गाईला आणि 4 कुत्र्यांना आपल्याला चपाती असेल छोट्या चानक्या बनवायच्या आणि त्या खाऊ घालायच्या आहेत. 4 कुत्र्यांना एक एक चपाती द्यायची, एक एक कुत्र्याला, असे 4 कुत्रे म्हणजे श्वान आणि गाय माता असेल गाईला एक चपाती छोटीशी, अशी आपल्याला 4 आणि एक 5वा नैवेद्य गाईला हे खाऊ घालायचंय. त्यांची आज्ञा आपल्याला घ्यायची असते. जर तुम्हाला समजा त्या दिवशी नाहीच जमलं, पहिल्या दिवशी काही कारणास्तव, बघा एखाद्याला मासिक धर्म असतो, पहिल्या दिवशी चालत नाही, तर तुम्ही पारायण चालू करणार आहेत 20ला, त्या दिवशी सकाळी केलं तरी देखील चालेल, अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. दुसरं म्हणजे पारायण लावले असताना कांदा लसूणचे पदार्थ जे असतात ते वर्ज्य करायचे असतात. म्हणजे आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं आहे, जे काही तुम्ही जेवण त्या 7 दिवसांमध्ये खाणार आहेत ते. आता तो व्हिडिओ मी दुसरा टाकेल की जेवणाचे पदार्थ किंवा जेवणामध्ये काय काय पालेभाज्या किंवा फळभाज्या कोणत्या खायच्या, तो मी दुसरा व्हिडिओ टाकेल. फक्त एवढं सांगेल की आता कांदा लसूण हे वर्ज्य असतं. तसंच तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई केंद्रांमध्ये जे जेवण बनतं किंवा आपण केंद्रांमध्ये सप्ताहाला पारायणामध्ये बसतो किंवा जात असतो तिथे, तेव्हा प्रसादामध्ये बघा कांदा लसूण टाकण्यात येतो, पोहे देत असतात, उपमा बनवत असतात. तर मात्र तिथे जे आपण जेवण जे प्रसाद घेतो, जो प्रसाद आपण घेत असतो, भंडारा असतो तो तिथे, तर तिथलं आपल्याला चालेल, केंद्रात चालेल, मात्र आपल्या घरी आपण कांदा लसूण हे वर्ज्य करायचं असतं. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, पारायण कालावधीमध्ये तुम्हाला रोज नित्यसेवा जी असते आपली ती आपल्याला करायचीच आहे. नित्यसेवा म्हणजे काय, तर महाराजांचे 3 अध्याय आणि 11 माळी ज्या असतात तो आपल्याला कंटिन्यू करायचीच आहे. बरेच लोक बोलतात गुरुचरित्राचं पारायण करत आहे मग ते नाही केली तर चालेल का, तर नाही, आपल्या त्या सेवेमध्ये सुद्धा खंड पडायला नको, एवढं मी तुम्हाला सांगेल. परत त्यानंतर सांगेल, जेव्हा पण आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तर पारायण कालावधी हा सकाळी 3 ते दुपारी 4 या दरम्यान करावा. वाचन करायचा जो वेळ असो सकाळी 3 पासून तर दुपारी 4 पर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही वाचन करू शकता. संध्याकाळी 4 नंतर गुरुचरित्राचं पारायण वाचन करत नाही. दुपारी 12 ते 12:30 हा कालावधीमध्ये वाचन हे बंद ठेवावं, तेव्हा वाचन करत नाही. दत्त महाराज हे भिक्षा मागण्यासाठी गेलेले असतात, म्हणून त्या कालावधीमध्ये वाचन हे बंद ठेवावं. त्यानंतर पुढचा नियम असा की बघा, आपण जेव्हा पण वाचन करत असतो तेव्हा आपण पारायणाला बसलेलो असतो तेव्हा उठायचं नसतं. आपला जो पाट मांडलेला असतो तो देखील आपल्याला सरकवायचा नाही. म्हणजे आपण पाट अशा ठिकाणी मांडावा की त्या ठिकाणाहून आपल्याला परत तो पाट उचलायचा नाही. 7 दिवसांसाठी एकाच ठिकाणी तो पाट राहील अशा पद्धतीने आपल्याला पाट ठेवायचा असतो. म्हणून आपल्या घरात अशी जागा बघावी. आणि असा काही रूल नाहीये की आपण देवघरा जवळच आपण पाट ठेवावा. आपण घरात एखाद्या कोपऱ्यात अशी जागा आहे की तिथे आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी आपण पाट मांडू शकतो आणि तो पाट आपल्याला 7 दिवस हलवायचा नसतो. फक्त आपलं मुख जे असतं ते पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख यायला पाहिजे याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण वाचनासाठी बसत असतो तेव्हा सकाळ संध्याकाळ दोघी वेळा आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण वाचनाला आपण बसत असतो तेव्हा आपल्या बाजूला एक आसन दत्त महाराजांना आपण टाकून ठेवायचं, कारण महाराज हे ऐकायला येत असतात. जे काही आपण पारायण वाचन करत असतो ते ऐकण्यासाठी महाराज स्वतः येत असतात, म्हणून आपण तिथे आपल्या बाजूला एक आसन टाकायचं आहे. अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. जसं आपण नवरात्रीमध्ये दिवा प्रज्वलित करत असतो त्याच प्रकारे आपण 7 दिवसांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा विझला किंवा काय झालं ताई, मग काय अशुभ असतं का किंवा अपशकून झालं का, तर तसं काही नाही, ते मनात शंका आणू नका. तर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण पारायण वाचन करत असतो तेव्हा मात्र दिवा हा प्रज्वलित ठेवावा, दिव्याकडे लक्ष ठेवावं, वात वगैरे व्यवस्थित ठेवावी, तेल घालावं. त्यानंतर आपला दिवा चालू राहिला, रात्री फॅनमुळे किंवा हवेमुळे विझला तर आपण पुन्हा त्याला प्रज्वलित करावं, ती मनात शंका घेऊ नये कोणीही, हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर पुढचं सांगेल, आपण जेव्हा आपण पारायण करत असतो या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिवसभरात म्हणजे तुम्ही सकाळी वाचनाला बसा किंवा दुपारी 12 नंतर बसा, तुम्ही बसू शकतात, काही हरकत नाही. पण vishnu sahasranama जे असतं ते आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी वाचन करायचंच आहे. हा देखील एक त्याच्यातलाच एक भाग आहे, कारण vishnu sahasranama वाचल्याने आपल्या वाचनामध्ये काही चूक झाली असेल किंवा आपल्याकडून दिवसभरामध्ये जर काही चुकीचं वागणूक झालं असेल, खोटं बोलणं, खोटं तर बोलूच नाही या दिवसांमध्ये, पण म्हणजे न कळत काही चुका झालेल्या असतात. बघा, आपण चालताना मुंगी सुद्धा आपल्या पायाखाली येते असं बोललं जातं आणि मनुष्य आहोत शेवटी, आपल्याकडून काहीतरी चूक होते, मनात नाही. बघा, आपण एकनिष्ठतेने पारायणासाठी बसतो का, कधीतरी मन विचलित होतं, इकडे तिकडे जातं, या गोष्टीला माफी आपल्याला पाहिजे असेल, जे वाचन करतो किंवा पारायण आपण करतो त्या कालावधीमध्ये, तर त्यासाठी तुम्हाला vishnu sahasranama हे पठण करायचं असतं. झोपण्यापूर्वी रात्री दररोज आपल्याला vishnu sahasranama पठण करायचंय. vishnu sahasranama पठण करत असताना बिना फलश्रुतीचं तुम्ही 6 दिवस पठण करावं सुरुवातीचे आणि 7व्या दिवशी फलश्रुती सकट वाचन करावं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. रोज फलश्रुती सकट म्हटलं तरी चालेल किंवा फलश्रुती शिवाय आपण म्हटलं तरी चालेल, शेवटच्या दिवशी फलश्रुती घ्यायची तरी चालेल. बऱ्याच लोकांना संस्कृतमध्ये vishnu sahasranama पठण करता येत नाही, तर मग काय करावं? तर बघा, तुम्ही मोबाईलला लावून देऊ शकतात. हात जोडून आपल्याला जो ग्रंथ आपला ठेवलेला आहे ग्रंथाच्या समोर बसावं आणि हात जोडून आपण तिथे बसून राहू तेवढा कालावधी, आणि मनातल्या मनात आपण दत्त महाराजांना सांगावं की दिवसभरात माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करा, आणि vishnu sahasranama जे असतं ते मोबाईलला लावून द्या, तिथे बसा तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच महिला ज्या असतात त्या केंद्रांमध्ये पारायणासाठी बसत असतात. केंद्र जर लांब असतं तर vishnu sahasranama घरी पठण करू शकता का? तर नक्कीच करू शकतात, काही हरकत नाही. तुम्ही जर केंद्रात पारायणाला बसलात आणि घरी vishnu sahasranama रात्री केलं तर चालेल, नक्कीच चालेल. त्यानंतर पुढचं सांगेल, परान्न वर्ज्य असतं. गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. ड्युटीवर जात आहे, तुमचा घरून डबा तुम्ही घेऊन जा तरी चालेल. आपला डबा घेऊन जायचा, कोणाचा डबा टिफिन आपण शेअर करत असतो भाज्या, तर कोणाची भाजी वगैरे घ्यायची नाही, परान्न खाऊ नये. बाहेरील अन्न देखील आपण खाऊ नये. मी तर तेच सांगेल की 7 दिवस कुठे निघून जातात तुम्हाला कळणार देखील नाही. फक्त सेवा आपण जर म्हटलं ना, फक्त महाराजांविषयी विचार करायचा, नामस्मरण करा, तुमचे 7 दिवस कुठे निघतात तुम्हाला कळणार देखील नाही. तसंच पुढचं सांगेल, पारायण काळामध्ये कोणत्याही म्हणजे कोणाच्याही घरी आपण जाऊ नये. म्हणजे आपण जायचं नाही म्हणजे निंदा लालसी कोणाची करायची नाही. म्हणजे एक आपण प्रयत्न करायचा की आपला उंबरठा ओलांडून आपण जायचंच नाही, आपल्या घरात राहायचं, आपली सेवा, आपले दत्त महाराज आणि आपण फक्त 7 दिवसांसाठी फक्त नामस्मरण, महाराज आणि आपण. कुणाची घरी गेलं म्हणजे निंदा नालस्ती होते, कोणाचं कूट होतं, खोटं बोलायचं नाही, या गोष्टी करायच्या नाहीत, म्हणून कोणाच्या घरी जाऊ नये. तसंच अंत्यविधी असेल, कोणी वारलेलं असेल तर तिथे देखील आपल्याला जायचं नाही. अंत्यविधीला गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये जायचं नाही. शुभ कार्य असेल, लग्न सोहळा असेल, साखरपुडा असेल तर तुम्ही जाऊ शकतात, काही हरकत नाही, तिथे जाऊ शकतात, मात्र अंत्यविधीला कधीही जाऊ नये. तसंच आपली गावाची सीमा ओलांडत नाही असं सांगितलं जातं. एका दिवसात तुम्ही वाचन वगैरे खंड पडू देऊ नका, वाचन करा. सकाळी दुपारी गेले आणि संध्याकाळपर्यंत आपल्या घरी याल, अशा गावाला जायला चालेल तुम्हाला जवळपास असेल तर. मात्र तुम्ही बोलाल की एक दिवस खंड पाडेल आणि मग तिसऱ्या दिवशी वाचन करेल तर असं चालत नाही. हा देखील एक त्याच्यातला नियम आहे. एकतर मग तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करूच नका तरी देखील चालेल.
आपल्याकडनं होत नाही तर नियम पाळले जाणार नाही, तर करू नका असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर पुढचं सांगेल मी तुम्हाला, वाचताना बसताना जसं सांगितलं गोमूत्र शिंपडायचं. जास्त तुम्हाला आळस येत असेल तर तुम्हाला सांगेल, आपल्या घरी जर भस्म असेल तर तुम्ही भस्म आणि गोमूत्र एकत्र करा आणि ते आपल्या कपाळी, हातांना, आपल्या छातीला, पोटाला अशा पद्धतीने तुम्ही लावू शकतात. आळस हा कंटाळा जो असतो तो येत असतो गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे लावू शकतात. तुमचं तोंड कोरडं पडत असेल तर बघा, आपल्याला त्या जागेवरून उठायचंच नाही. एकदा वाचनाला आपण बसलो म्हणजे आपल्याला उठायचंच नाहीये, पूर्ण वाचन होतं तोपर्यंत. आता पहिल्या दिवसाचे अध्याय किती असतात? पहिल्या अध्यायापासून 9व्या अध्यायापर्यंत, 9 अध्याय पूर्ण होतात तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही. त्यामुळे त्या कालावधीमध्ये जर आपण वाचन करत असताना आपलं तोंड जर कोरडं पडलं, सुकलं तर आपण खडीसाखर जवळ ठेवा. तिथे महाराजांना आपण नैवेद्य ठेवत असतो. खडीसाखरेचा दाणा आपल्या तोंडात टाका आणि एक खडीसाखरेचा दाणा जर तुम्ही तोंडात टाकला तर पूर्ण वाचन पूर्ण होतं तोपर्यंत तुमचा तोंडात गोडावा जो गोडवा असतो ना, ओलं असतं तोंड, तुमचं तोंड कधीच सुकणार नाही, याची गॅरंटी मी स्वतः देते, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे तो. आणि जास्तीचा तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही उठा, जर त्रास असेल तर उठा, नसेल त्रास तर उठत नाही. आधीच मी तुम्हाला सांगते, गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये वाचताना कधीही उठत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न असा की बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ताई देवपूजा आधी करावी की गुरुचरित्राचं वाचन आपण आधी करावं? सकाळी मी 3ला उठून वाचन डायरेक्ट केलं तर चालेल का? हे बघा, देवपूजा तुमच्या घरात नंतर होत असेल किंवा दुसरं कोणी करत असणार आणि तुम्हाला पारायण करायचंय तर तुमचा दिवा हा गुरुचरित्राचा जो पाठ असतो आपण तिथे अखंड दीप प्रज्वलित करत असतो, बरोबर? तो दिवा आपण चालू करायचा, अगरबत्ती आपण लावायची, धूप असेल किंवा अगरबत्ती आपण प्रज्वलित करायची, महाराजांना नमस्कार करावा आणि आपलं वाचन सुरुवात करावी तरी चालेल, काही हरकत नाही. देवपूजा जर दुसरं कोणी करत असणार किंवा तुम्ही जरी करणार तर तुम्ही नंतर करणारे देवपूजा तरी चालेल. वाचन सुरुवातीला आधी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही केलं तरी चालेल, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ताई आरती केव्हा घ्यावी, आरती कोणती घ्यावी, केव्हा घ्यावी, मग सकाळी 8लाच घ्यावी का 10:30लाच घ्यायची का? हे बघा, केंद्रांमध्ये हे नियम असतात. केंद्रांमध्ये 8ला भूपाळी घेतली जाते, 10:30ची नैवेद्य आरती असते. बघा, आपण संसारिक माणसं आहोत तर आपलं वाचन कधी आपण 8ला जर बसलो, कोणाकोणाला 10:30 होतात, कुणाला 11 देखील होत असतात. मग आपला नैवेद्य तयार असतो का तेव्हा जेवणाचा? नाही. तर मग तुम्हाला सांगेल, आपला जेवणाचा नैवेद्य जेव्हा तयार होतो तेव्हा आपण महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आरती मात्र तुम्ही वाचनासाठी बसाल तेव्हा आरती घ्या किंवा वाचन झाल्यानंतर आरती तुम्ही घेऊन घ्या. सकाळी आणि संध्याकाळी दोघी वेळा आरती तुम्हाला घ्यायची आहे. पोथीची आरती तुम्हाला दोघी वेळा करायची आहे. नैवेद्य देखील दोघी वेळा तुम्हाला दाखवायचा आहे, सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील. जो पदार्थ पारायण करणारा व्यक्ती, समजा मी पारायण करणार आहे तर मी बिना कांदा लसूणचं जेवण करणार आहे, बरोबर, म्हणजे खाणार आहे, तर त्याच पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला पोथीला दाखवायचा असतो. आपल्या घरातील लोक कांदा लसूण खात आहे तर त्यांना खाऊ द्यात.
त्यांचा आणि तुमचा संबंध नाही, तुमचं जेवण हे वेगळं असेल, त्यामुळे तुम्ही जे खाणार आहे ते पोथीला नैवेद्य दाखवायचा असतो. आता मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य असतो. 7 दिवस मांसाहार हा वर्ज्य असतो आपल्या घरात. आपण नाही, आपण पारायण करतो, मी खाणार नाही मग बाकीचे खातील तर चालेल का? तर नाही. घरातल्या कुठल्याही व्यक्तीने 7 दिवस मांसाहार करू नये आणि घरात देखील बनवू नये, बाहेर देखील खाऊ नका. तो व्यक्ती जर आपल्या घरात राहत असेल, मांसाहार करून आपल्या घरात येणार असेल तर असं करू नका, कारण मांसाहार करून आपण येणं आणि ती सावली परत आपल्या पाटावर पडेल, आपला दत्त महाराजांचा फोटो असेल, पूजा मांडणी असेल, तिथे पडते, तर हे योग्य नाही कुठेतरी. म्हणून मी तरी हेच सांगेल, कारण आमच्या घरात तेच नियम म्हणजे पाळतो आम्ही, म्हणून तुम्हाला पण मी तेच सांगेल. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपण जे जेवण ग्रहण करत असतो, आता सकाळी जर समजा आपण भाजी बनवली, कुठलीही भाजी असू द्या, फळभाजी पालेभाजी जी काही बनवणार आहोत, दोघी वेळच्या आपण भाज्या बनवून घेत असतो, बरोबर. तर मग संध्याकाळी आपण महाराजांना फळ दाखवू शकतात, कुठलंही बघा दूध जे असतं, दूध चपाती दाखवू शकतो किंवा दूध साखर दाखवू शकतो, अशा पद्धतीने नैवेद्य दाखवू शकतो. सकाळची भाजी तुम्ही खाऊ शकतात, पण सकाळची भाजी महाराजांना नैवेद्याला दाखवायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, जे आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्या कालावधीमध्ये बघा स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे असतात. जेव्हा पण आपण वाचनासाठी बसत असतो तेव्हा वाचन करत असताना आपल्याला जे वस्त्र आपले रेग्युलर नवीन म्हणजे रोजच्या जीवनामध्ये असतात ते वस्त्र परिधान करायचे नाही, तर नवे कोरे वस्त्र एक जोडी आपण ठेवून द्यायची. आता माझी एकच असा कपडे आहेत की ते मी फक्त गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये परिधान करत असते, अन्यथा मी ते रोज वापरत नाही. म्हणजेच काय बघा, रोज वापरायचं म्हणजे मासिक धर्म जो असतो महिलांचा, त्या कालावधीमध्ये आपले यूज झालेले कपडे जे असतात, असे जे अशुद्ध कपडे असतात नित्य नियमाचे, ते कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत. महिलांनी साडी ड्रेस काय घालावं, तर साडी घातली तर अतिउत्तम ठरत असते. आपली भारतीय संस्कृती आहे म्हणून साडी तुम्ही परिधान करा. कम्फर्टेबल वाटत नसेल तर ड्रेस सुद्धा तुम्ही घालू शकता, मात्र डोक्यावर पदर घ्यावा थोडा आणि हातात हिरव्या बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कपाळी हळदी कुंकू जे असतं ते आपल्याला लावायचं आहे. पुरुषांनी सोहळं घालावं. सोहळं जे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पुरुषांनी सोहळं असेल तेच घालावं. सोहळं नसेल तुमच्याकडे तर लुंगी असेल, एखादी कोरी लुंगी तुम्ही घेऊन या, लुंगी लावली तरी चालेल, काही हरकत नाही. मधले जे कपडे असतात ते सुद्धा परिधान करू नये. जेव्हा वाचन आपण करत असतो तेव्हा ते कपडे आपले डेली यूजचे असतात, म्हणून ते वाचन करताना परिधान करू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही वाचन झाल्यानंतर मात्र आपले रोज वापरायचे कपडे परिधान करू शकतात, पण वाचनाला जेव्हा तुम्ही बसत असणार तिथे ग्रंथाजवळ, तेव्हा मात्र आपल्याला शुचिर्भूत स्वच्छ असे कपडे परिधान करायचे आणि नंतर वाचन करायचं असतं. या पद्धतीने करायचं आहे, याचा एक नियम. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ताई खाली झोपायचं की मग कसं झोपायचं, वरती झोपू शकतो का? तर बघा, आपण गादी आणि उशी जे असतं त्याचा त्याग करायचा असतो. आपण एक सेवेकरी म्हणून एक आपल्या गुरूंसाठी जीवन व्यतीत करत असतो. आपल्या दत्त महाराजांनी जसं एक संन्यासी म्हणून केलेलं असतं, पण आपल्याला एवढं तर काही आपण कुठे त्यांच्या कुठे पायाची धूळ देखील नाही येत, पण आपण थोडा प्रयत्न करायचा आहे. गादी आणि उशीचा त्याग करायचा आहे. आपण चटई असेल चटईवरती झोपू शकतो, तुमच्याकडे ब्लँकेट किंवा गोधड्या असतील ते तुम्ही टाकू शकतात, मात्र ते धुवून घ्यायचे आधी. पहिल्या दिवशी तुम्ही स्वच्छ धुवून टाका, अंथरूण जे पण असेल तुमचं खाली टाकायचं ते तुम्ही टाकू शकता, फक्त गादी उशी घ्यायची नाही. पांघरायला तुम्हाला जे तुमचं असेल तुम्ही घेऊ शकता, फक्त धुवून घ्या, स्वच्छ धुवा, नाहीतर खाली चटई टाका, चटईवरती तुम्ही झोपलात तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करा. आणि शक्य झालं तर ज्या ठिकाणी तुम्ही पाट मांडलेला आहे तर तिथे झोपायचा प्रयत्न करा, जिथे आपला पाट असतो, ग्रंथ ठेवलेला असतो त्या ठिकाणी. असं बोललं जातं दत्त महाराज आपल्याला स्वप्नात असो किंवा रात्रीचा कुठेतरी दृष्टांत द्यायला नक्की येत असतात. तुमची सेवा जर प्रामाणिक असेल आणि मनापासून असेल तर दत्त महाराज नक्कीच नक्कीच येतात, याच्यात 100% मी तुम्हाला सांगते, याच्यात कुठली शंका नाहीये. तर नक्कीच तुम्ही जर सेवा मनापासून केली, सगळे नियम पाळून केली आणि पूर्ण विश्वासाने केली ना, महाराज नक्कीच तुम्हाला भेटायला येतील.
पुढचा नियम असा की आपल्याला 7 दिवसांसाठी कडेकोटपणे ब्रह्मचर्याचा नियम पाळायचा आहे.
जेवणाचं जसं कांदा लसूण सांगितलं, द्विदल धान्य खाऊ नये. आता ते जेवणाचे नियम काय आहेत ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते तुम्हाला, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि तुम्हाला सांगेल, जे काही आपण सेवा करणार आहोत ती महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची असते, त्यामुळे यात काही शंका नाही. तुम्ही काही मनात न आणता निशंकपणे जेवढे नियम आपल्याला माहिती असतात तेवढा पाळायचा प्रयत्न करा. भात असतो तो खात नाही, बऱ्याच ठिकाणी भात हे आपलं म्हणजे जेवण असतं, जसं कोकण विभागामध्ये भात हा मेन पदार्थ मानला जातो भाताचा, बरोबर. तर ते ग्रहण करू शकतो का? तर तुमचा भातावरच जेवण असेल तर तुम्ही करू शकतात, पण आपण जे चपाती खात असतात तर चपाती एक अन्न तुम्हाला एक धान्य खायचंय म्हणजे गव्हाची चपाती बनवूनच तुम्हाला भाजी आणि चपाती खायची आहे. त्यानंतर भात हा वर्ज्य का असतो? भाताने आपल्याला आळस येत असतो. आपली बैठक जी असते ती जवळजवळ 2-2.5 तास 3 तास कोणाला लागतात. वाचनाचा स्पीड प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, वाचन जसं असतं तसा वेळ लागतो, कालावधी लागत असतो. त्यामुळे तेवढा वेळ बसल्यामुळे आपल्याला आळस, कंटाळा, झोप येऊ नये त्यासाठी भात हा वर्ज्य करण्यात येतो. द्विदल धान्य खाऊ नये, कडधान्य कुठलेही खात नाही, कारण आपली जी भक्ती असते ती द्विदलित होत असते म्हणून खात नाही. शेंगदाणे चालत नाही, मी तरी खाल्ले, मी जे खाल्लं नाही ते मी तुम्हाला सांगेल. भगर मी खात नाही कधीही पारायण कालावधीमध्ये, शेंगदाणे देखील मी खात नाही. तर भाजी चपाती कुठे तुम्हाला तुमचे 7 दिवस निघतील तुम्हाला कळणार देखील नाही. टोस्ट, खारी, बिस्किट हे खायचं का ताई? तर नाही. बेकरीचे पदार्थ जे असतात ते वर्ज्य असतात, वांगे वर्ज्य असतात, वांगे सुद्धा चालत नाही. तसेच मैद्याचे पदार्थ जे असतात मैदा सुद्धा वर्ज्य असतो. त्यामुळे काही काही गोष्टी ज्या आहेत हे 7 दिवसांसाठी आपल्याला फक्त आपल्या स्वामींसाठी, आपल्या दत्त महाराजांसाठी व्यतीत करायचंय. आणि हे जे काही मी तुम्हाला नियम सांगितले हे नक्कीच करा.
नक्कीच तुम्हाला सांगेल, आपले दत्त महाराज जे असतात ते भेटायला येतील. चला मग सांगितलेली माहिती ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला जर काही प्रश्न वाटला असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.